311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवर हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. प्रसारित करत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेतशिवार. मंडळी नमस्कार. शेतशिवार या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण 5 जून या जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगानं चाळीसगाव तालुक्यातील ब्राम्हणशेवगे इथले पर्यावरण मित्र सोमनाथ माळी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, जागतिक पर्यावरण दिन, झाडं लावणं, स्थानिक समुद्रकिनारे स्वच्छ करणं, पर्यावरणाशी संबंधित सभा आयोजित करणं, ऑनलाईन निषेधांमध्ये सामील होणं, हे आणि असे अनेक कामं आपण ऐकतो, स्वतः करतो सुद्धा. श्रोते हो, पर्यावरण हे आपल्या सभोवतालचं सगळं काही आहे. ते सजीव किंवा निर्जीव वस्तू असू शकतात. यामध्ये भौतिक, रासायनिक आणि इतर नैसर्गिक शक्तींचा सुद्धा समावेश होतो. सजीव वस्तू त्यांच्या वातावरणामध्ये राहतात, ते सतत त्यांच्याशी संवाद साधतात आणि त्यांच्या वातावरणामधल्या परिस्थितीशी सुद्धा जुळवून घेतात. श्रोते हो, 5 जून जागतिक पर्यावरण दिन या विषयावरती आपल्याशी बोलण्यासाठी, आपल्याशी संवाद साधण्यासाठी चाळीसगाव तालुक्यातल्या ब्राम्हणशेवगे या गावातले समाजसेवक, पर्यावरण स्नेही आणि पर्यावरणाच्या कामासाठी झोकून घेतलेले सोमनाथ माळी आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. सोमनाथ दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या या मुलाखतीमध्ये सगळ्यात आधी आपण हे सांगाल का की आपण पर्यावरण प्रेमी आहात, हे पर्यावरणासाठी जे आपण काम करत आहात तर हे कधीपासून करताय?
साधारणतः ग्रामपंचायतच्या मदतीने 2016-17 पासून वृक्षारोपणासंदर्भात जे जनजागृती होत होती, तर त्या माध्यमातून गाव परिसरामध्ये अतिशय कमी प्रमाणात झाडांची संख्या होत असल्यामुळे आणि अतिशय वृक्षतोड, जे अवैध वृक्षतोड यामुळे मोठ्या प्रमाणात झाडांचे प्रमाण कमी होत चालल्यामुळं आपण काहीतरी करावं आणि आपल्या गावाचं पर्यावरण जैवविविधता वाढीस यावी यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या मदतीने 2016-17 पासून वृक्षारोपणास सुरुवात केली. गाव परिसर असेल, स्मशानभूमी असेल, या ठिकाणी वृक्षारोपण करत राहिलो आणि 2-3 वर्षामध्ये त्याचा रिझल्ट दिसायला लागल्यामुळं त्याची आवड पुन्हा वाढीस आली आणि वृक्षारोपणामध्ये आपण काहीतरी करू शकतो. कारण आपण आता साधारणतः पाहिलं 43 अंश सेल्सिअस तापमान असंही होत आहे.
हो.
माणसं तर दगावताच आहे, परंतु आता कालचे एक बातमी वाचली वाघळीची आणि आज ब्राह्मणशेवगे इथे पण एक गाय उष्माघाताने दगावली.
हो ना.
म्हणजे आपलं तापमान जे वाढीस येत आहे त्याला कुठेतरी पर्यावरण आणि हे जे आपली सिमेंटची जंगल आहेत त्याच्यामुळे आपल्याला जो नुकसान होत आहे मानवजातीला, त्याचबरोबर वन्य प्राणी असेल किंवा पशुपक्षी असेल यांच्यावर पण सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. आणि त्यासाठी आपण वृक्षारोपण हा एकमेव पर्याय आहे जो आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
बरं, आता वृक्षारोपण आपण इतक्या म्हणजे 2016 पासून करतात, आत्ताच आपण सांगितलं. याच्यामध्ये तुम्ही कोणकोणती झाडं लावलीत?
आपले साधारणतः देशी झाडं आम्ही जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करतो. लिंब असेल, कडुलिंब म्हणतो आपण त्याला, वड, चिंच, पिंपळ जे आपल्या त्या परिसरात सूट होतं असे झाडं आपण लावण्याचा प्रयत्न करतो.
हां, हां. बरं, मग बरं.
आवळा असेल.
मग यासाठी तुम्ही बियाणं वगैरे कुठून आणतात की रोपं तयार करून ठेवतात वगैरे, म्हणजे कसं करता, कसं नेमकं हे सगळं मॅनेज?
साधारणतः सामाजिक वनीकरण यासाठी मदत करत असते.
बरं.
त्याचबरोबर इतर जे संस्था आहेत, आमची सेवासेवक फाउंडेशन असेल, यांच्या मदतीने आम्ही काही ठिकाणी विकत झाडं घेऊन तिला लागवड करण्यासाठी वापरत असतो.
बरं, बरं. मग आपल्या गावामध्ये पाण्याची सोय कशी आहे दादा?
आता जर पाहिलं तर गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून पूर्णतः म्हणजे पावसाळ्यापासूनच पिण्याच्या पाण्यासाठी टँकर येत आहे. परंतु टँकर माणसांसाठी आपण पिण्यासाठी आणू शकतो, पण झाडांसाठी काय करायचं? कारण लागवड जवळपास आम्ही 25 हेक्टर क्षेत्रामध्ये एक निसर्ग टेकडी प्रकल्प राबवतोय, ज्यामध्ये 25 हेक्टर क्षेत्र आहे आणि ते वसाहती पडीक आहे.
हं. हं.
त्यामध्ये आम्ही 2021 पासून टप्प्याटप्प्याने वृक्षारोपण करतोय.
हं.
त्यामध्ये सामाजिक वनीकरणाची मदत असेल, ग्रामपंचायती असते आणि लोकसहभाग, आणि त्याचबरोबर ही झाडं जतन कशी करायची ही परिस्थिती अतिशय बिकट होती या पावसाळ्यामध्ये.
हं, हं. बरं.
मग आम्ही सेवासेवकचे गोलंदादा सोनवणे त्यांच्याशी याबद्दल त्यांना माहिती दिली आणि या झाडं जर जतन करायचे असले तर त्याला आपल्याला पाणी देणं गरजेचं होतं.
हं. हं. हो.
तर त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरपासूनच सेवासेवकच्या मदतीने वेंडरलँड कंपनी त्यांच्या आर्थिक मदतीने टँकर देण्यासाठी मान्यता दिली आणि त्या परिसरामध्ये आम्ही जवळपास नियमितपणे टँकरने पाणी पुरवठा करतो आणि झाडांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
हं. बरं. आता हे जे माध्यमं आहेत, जसं की आता आकाशवाणी हे सुद्धा एक माध्यम आहे. यामधून सुद्धा आपण पाणी अडवा हे संदेश देत असतो. तर आपण पाणी अडवा ही मोहीम कधी राबवलीच नाही का?
हो हो, आम्ही म्हणजे जवळपास मनरेगाच्या अंतर्गत किंवा आपले जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत खोलीकरण आणि इतर जे पाण्याचे स्रोत असतील, माती बांध असतील, ते आम्ही खोलीकरण आणि रुंदीकरणासाठी केले. पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेमध्ये पण आम्ही गावाने भाग घेतला आणि त्या स्पर्धेमध्ये पण जवळपास 6 ते 7 माती बांध आम्ही नाली खोलीकरण आणि रुंदीकरण करून घेतले होते.
बरं.
परंतु जी परिस्थिती यावर्षी आहे तर पाऊसच पडलेला नाही.
हं.
जे जमिनीत जे आम्ही पाण्याचं काम करतोय, जे सेवा सहयोगच्या मदतीने असतील किंवा नाम फाउंडेशन, असे अनेक संस्था आहेत ज्या या कामासाठी पाणीच्या संवर्धनासाठी मदत करतात.
हं, हं.
परंतु गेल्या 5 वर्षापासून जे काम केलं, परंतु मागच्या वर्षाचा दुष्काळ अतिशय भीषण होता की पाऊसच पडलेला नाही असं समजलं तर वावगं ठरणार नाही.
हं. हो, हो.
आणि त्यामुळे जमिनीमध्ये पाणी आहे, 20-25 फुटापर्यंत पाणी असून ते पाणी फक्त मग त्याचं लिमिटेशन असतं आणि त्यामुळे आम्हाला पिण्यासाठी पाणी बाहेरून आणावं लागतंय आणि त्यामुळे टँकर आणि झाडांसाठी पण टँकर वापरावं लागतंय.
हं. हो. आता हा तर झाला आपला मागच्या वर्षाचा विषय नाही का? आणि यावर्षी तर आता हवामानाचा अंदाज सांगितला गेलेला आहे, की यावर्षी पाऊस जास्त प्रमाणात पडणार आहे. त्याच्यामुळं आता आपण जे पाणी अडवण्यासाठी ज्या सोयी केलेल्या आहेत, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
हो हो
आणि आता पर्यावरणाचं कसं असतं ना, की आपण झाडं लावतो. झाडं जास्त लावली, की आपोआपच निसर्गचक्र व्यवस्थित सुरू होतं. पावसाचं प्रमाणही वाढतं. नक्कीच तुमचा हा जो प्रयत्न आहे, हा पर्यावरणाला चांगलाच आहे. मला एक सांगा, की आत्ता आपण जे सांगितलंत, की तुम्ही वृक्षारोपण करतात, वेगवेगळी झाडं लावतात. तर हे तुम्ही गावाच्या बाहेरच्या एरियामध्ये करतात. ती जमीन योग्य होती का? की तुम्ही काही बदल केला त्याच्यामध्ये?
हो. एक गावठाण जमीन असते, त्याला गावाची जी पडीक ओसाड क्षेत्र आहे ते टेकड्यांचा भाग येतो.
बरं.
त्याला जवळपास 2020 आणि 21 पासून आम्ही आधी त्याला CCTच्या माध्यमातून म्हणजे पाणलोटचा जो माथ्याचा भाग असतो त्या परिसरामध्ये आपल्याला जे पाणलोटचे उपचार करावे लागतात त्यामधला एक उपचार असतो तो CCT.
हं.
त्या CCTच्या मदतीने CCT तयार केल्यानंतर त्या CCTच्या मध्ये पण आम्ही वृक्षारोपण करून घेतलं आणि जो मुरबाड भाग आहे तिथे सेवा सहयोग आणि वेंडरलँड कंपनीच्या मदतीने एक गाव एक तलाव जी संकल्पना गुरुदादा सोनवणे राबवत आहे तालुक्यामध्ये, त्या माध्यमातून एक तलाव पण करून घेतला आणि जे जमिनीमधलं पाणी साठा वाढवण्यासाठी जे इतर उपचार असतात पाणलोटचे ते पण आम्ही त्या ठिकाणी करून घेतले.
हं. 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 हो. हं.
ते गावापासून जवळपास 3-3.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि चाळीसगाव शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे.
वाह!
तर ते पडीक आणि त्याला आपण बंजर जमीन होतो ते असं उताराच्या दिशेने जमीन आहे.
हं.
अशा ठिकाणी मग गवत पण उगत नव्हतं त्या आधीच्या काळामध्ये. तर हे जे उपचार केले पाणलोटचे त्या माध्यमातून गवताला म्हणजे गवत उगण्यास प्रेरणा मिळाली आणि त्यानंतर हळूहळू तिथे जैवविविधता वाढीस येत आहे.
हं. हं.
बोरीचे झाडं, छोटे मोठे रोपटे असतात, काटे झुडपे वाढीस आली आणि त्याचबरोबर मग गवत वाढलं तर इतर पशु पक्षी वन्य प्राणी ज्यात सांगताना मला आनंद होईल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हरणींचा पण कळप यायला लागले.
बरं.
आणि मागच्या 2 वर्षापूर्वी पावसाचं प्रमाण असल्यामुळं तिथे मोर असेल किंवा लांडगे, छोटे मोठे जे ससे असतील, वन्य पक्षी जे आहेत, घार वगैरे, त्यांची पण संख्या वाढीस येत आहे.
वाह! खूप छान. खूप छान आहे तुमचं काम. आणि आता हे जे तुम्ही झाडं लावतात आणि आता हे जे तुम्ही निसर्ग टेकडी तयार केलेली आहे, तर ह्याच्याकडे लक्ष द्यायचं असतं. आता साधारण आता पावसाळा सुरू झाल्यानंतर आपण लागवड करत असाल, बियाणं किंवा रोपं लावून.
हो हो
मग त्याच्यानंतर ह्याला काही खतांची वगैरे गरज पडते का?
हो हो. तर आता ती जमीन जर आपण <clears throat> म्हटलं त्याला तर मुरमाडच आहे.
हं.
अशा ठिकाणी एक सेवा सहयोगच्या संस्था आहे, त्यांना मी त्याबद्दल कल्पना दिली आणि त्यांची जी पुण्याची टीम आहे ती जवळपास ऑक्टोबर महिन्यामध्ये येऊन त्यांनी त्याची पाहणी केली.
हं.
जे एक्सपर्ट होते वृक्ष संवर्धनाची किंवा जमिनीच्या याच्याशी, तर त्यांनी पाहणी केल्यानंतर त्यांनी त्याला काही सजेस्ट केलं होतं की गांडूळ खत असेल किंवा सुपीक गाळ असतो ते चांगल्या पद्धतीचं प्रतीची माती ती त्या झाडांना देण्यासाठी त्यांच्याच मदतीने मागच्या मार्च एप्रिलमध्ये त्या झाडांना सुपीक गाळ आणि गांडूळ खत देण्यात आलं.
हं. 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 हं.
त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय सांगायचा जो राहिला तो म्हणजे त्या झाडांना जिओ टॅगिंग करण्यात आलंय.
हं.
म्हणजे त्या झाडांची परिस्थिती जे माहिती जी राहील ती जिओ टॅगिंगच्या मदतीने मिळणार आहे.
हं.
आणि असे जवळपास आम्ही जवळपास 4000 झाडं आहेत या चालू वर्षी केल्या आणि पुढच्या टप्प्यामध्ये सगळ्या झाडांना ती जिओ टॅगिंग म्हणजे हा एक ट्रायल बेस म्हणून आम्ही त्याचा वापर केला आणि त्या संस्थेने जी मदत केली ते जिओ टॅगिंगची, तर त्या माध्यमातून झाडांची परिस्थिती वाढ आहे त्या आपल्याला भविष्यामध्ये कळणार आहे.
हो. हं. हं. वाह! खूप छान. आणि आता हे जे तुम्ही झाडं सांगितली, या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही काही लागवड करणार आहात का? की पुन्हा हेच वृक्ष तुम्ही रिपीट करणार?
नाही, आता नवीन जे आहे ना हे झाडांनंतर जे परिसरामध्ये लिंबाच्या झाडांना जास्त वाव आहे आणि त्याबरोबर मग फळ झाड जर म्हटलं तर काय याला आवळा म्हणतो ते लागवड करायचे आणि बांबूचं लागवड मोठ्या प्रमाणात करायचे.
हां. हं.
बांबू जे आहे ना पाणी धरून ठेवणारे झाड आहे, त्याला कमी पाणी, फळ झाडे वगैरे जे हळूहळू ते टप्प्याटप्प्याने लावण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हं, हं. हो. हं. बरं.
कवट असेल असे
अच्छा. आणि हे जे मोठे वृक्ष असतात, वड, पिंपळ, ह्याचे किती आहेत तुमच्याकडे? म्हणजे तुम्ही अंदाजे आकडा सांगू शकता?
साधारणतः 25 एक वड असतील, पिंपळ 20-25 आहेत. जे महावृक्ष आहेत ते कमी आहेत, परंतु इतर जे करंज असेल किंवा इतर आपले लिंब असेल यांची संख्या जास्त आहे.
हं. हं. हं.
बरं दादा, हे काम करण्यासाठी प्रेरणा कशी मिळाली?
साधारणतः 2015-16चा दुष्काळ याच्या सारखा किंवा यापेक्षाही भीषण होता. त्यावेळेस पण अशीच परिस्थिती होती. पिण्यासाठी आम्ही मन्याडचं पाणी ग्रामपंचायत माध्यमातून मन्याड असेल किंवा चाळीसगाव शहरामधून जी नगरपालिकेची वॉटर सप्लाय योजना आहे तिथून आम्ही पिण्यासाठी पाणी नेत होतो. आणि याचं काय मूळ कारण जे वृक्ष जी कमतरता आहे त्याच्यामुळे पाऊस पडत नाही आणि ते पावसाचं प्रमाण कुठेतरी फक्त एका गावाने केले म्हणून होत नाही किंवा होणार नाही, परंतु आपण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे म्हणून आम्ही जे आपली शासनाची पण योजना होती 4 कोटी वृक्षारोपण, तर त्याच्यामध्ये सहभाग घेता घेता पण दुष्काळ परिस्थितीमुळे झाडं जगणं अतिशय बिकट होतं. परंतु गावामध्ये लावलेली जी झाडं होती ती झाडं जतन झाल्यामुळे आपल्याला झाडं लावल्याने भविष्यामध्ये याचा फायदा होऊ शकतो किंवा गावाला याचा फायदा होईल, त्या हिशोबाने मग ते डोक्यात घेतलं आणि गावाचे आणि इतर ज्या संस्था आहेत त्यांच्या मदतीने वृक्षारोपणास प्रेरणा मिळाली.
वा वा, खूप छान. आपलं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण BS समाजशास्त्रामध्ये झालेलं आहे.
तुमचा व्यवसाय काय, की नोकरी वगैरे करता तुम्ही या व्यतिरिक्त?
माझी आता सध्या शेती व्यवसाय आहे, पण तुम्ही 2004 ते 2013-14 पर्यंत मालेगाव महानगरपालिकेमध्ये जॉबला होतो. परंतु इकडं पर्यावरणाची आवड आणि जलसंधारणाच्या कामाची आवड असल्यामुळे मी जवळपास 15-16 पासून पूर्ण वेळ याच कामामध्ये गुंतलेला आहे.
बरं बरं. आणि मग तुमची शेती किती आहे?
शेती 2 एकर आहे.
काय लावलंय त्याच्यामध्ये?
आता कपाशी लावलेली असते, परंतु सध्या ते परिस्थिती मागच्या वर्षी तर काही दुष्काळ असल्यामुळे कपाशी आलीच नाही.
बरं बरं. हे तर शेवटी निसर्गाच्या हातात आहे, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. पण पर्यावरणासाठी आपण जे काम करतायत, आपल्यासारखेच जी तुमची टीम आहे, असेच अनेक पर्यावरण मित्र तयार व्हावेत असं तुम्हाला वाटत असेलच.
हो हो. ते चाळीसगाव शहरामध्ये एक जलमित्र परिवार आहे, तसेच लोकनायक तात्यासाहेब महेंद्रसिंग राजपूत प्रतिष्ठान संचलित हिरकणी महिला मंडळ आहे. त्यांच्या नेहमी प्रयत्न असतो की तालुक्याभरामध्ये काही ना काही असे पर्यावरण असेल, जलसंधारण असेल, त्यांच्या माध्यमातून काम सुरू आहेत.
बरं.
आणि सेवा सेवकच्या मदतीने पूर्ण तालुक्याभरामध्ये जवळपास 40 ते 45 गावामध्ये जलसंधारण असेल, शैक्षणिक असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल किंवा रोजगार असेल, या जवळपास 5 ते टप्प्यांवर गावोगावी कामं चालू आहेत आणि त्या माध्यमातून जवळपास हजारो लोकांना त्याचा फायदा होत आहे. तर याचं जे खास मदत आहे ती एक गुणवंतदादा सोनवणे ज्यांनी यासाठी पूर्ण आयुष्य म्हणजे तालुक्यासाठी अर्पण केलेलं आहे, त्यांची फार मोठ्या प्रमाणात मदत असते.
वा, खूप छान. पण आता हे तर झालं तुमच्या तालुक्यापुरतं. असंख्य श्रोते आपली ही मुलाखत ऐकत आहेत, तर यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी माझं उदाहरण सांगतो. पर्यावरणाचे किंवा निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर कुठल्या पद्धतीत आपल्याला फायदा होऊ शकतो. तो माझा वैयक्तिक विषय, मी गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये एका जिभेच्या कॅन्सरचं निदान झालं आणि मला खूप म्हणजे मानसिक टेन्शन आलेलं होतं आणि आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळं याचं आता काय करायचं बा त्या हिशोबाने शासनाची स्कीम असते, परंतु ऐन जे आपल्यासारख्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी आमचे गुणवंतदादा सोनवणे मी यांची या संदर्भात चर्चा केली की असा असा रिपोर्ट आलाय, योगायोग असता ते माझ्या जॉईंट व्हायचं कारण म्हणजे निसर्ग. मी जे टेकडीचं किंवा पर्यावरणाचं काम करतो त्याच्यामुळे हे जे लोक आहेत ते मला जॉईन झाल्यामुळे त्यांनी तात्काळ डिसिजन घेतलं. सुचेताताई पाटील आहेत महिला मंडळाच्या आणि शशांक आहिरे आहेत जलमित्र परिवाराचे, त्यांनी चर्चा केली की सोमनाथ भाऊला कॅन्सर झाला आहे आणि आपल्याला त्यांना तात्काळ उपचार करायचा आहे.
हं. हं.
तर त्यांनी लोकसहभाग जमा केला आणि मला संध्याकाळी 8 वाजता कळलं आणि रात्री मला बॉम्बेला पाठवून दिलं.
हं, हं. हं, हं.
खिशात एक रुपया नव्हता. मला म्हणे तुम्ही निघा गाडीने.
हो.
तिथे गेल्यानंतर खाजगी दवाखान्यामध्ये सगळं स्टेटमेंट केलं. जवळपास 2.5-3 लाख रुपये त्यांनी स्वतः सगळं परिवार प्रेमी असतील किंवा जलमित्र असतील त्यांनी तो सहभाग जमा करून आणि तिथे माझं ऑपरेशन केलं नोव्हेंबर महिन्यामध्ये.
हं. हं. बरं.
याचं सांगायचं तात्पर्य असं की आपण निसर्गामध्ये गेलो, निसर्गाची मदत कशी मिळू शकते.
हं.
मला माणसं जोडून दिली म्हणजे देवासारखी माणसं निसर्गाने मिळून दिली, निसर्गच देव आहे आपला.
हो. हो, हो, हो.
त्या उद्देश हिशोबाने त्या लोकांना त्याची कल्पना दिली किंवा एक प्रकार आले देवासारखे लोक माझ्या मदतीला आले आणि मी आज तुमच्याशी बोलू शकतो.
हो, हो.
तर पर्यावरण हा एक आपला एकट्याचा किंवा असा एक दोन गावाने साध्य होणारा विषय नाही.
नक्कीच. हो.
आपला जळगाव जिल्ह्याचं तापमान आणि सगळ्यात जास्त आपलं महाराष्ट्र म्हटलं तर जळगावचं आहे.
हं.
त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला कमीत कमी एक झाड तरी लावणं आहे. गावात लावता येतील, ओसाड जमीन आहे तिथे वृक्षारोपण केलं पाहिजे.
हं.
आणि नुसतं वृक्षारोपण करून उपयोग नाही, त्याला कमीत कमी एक झाड 3 वर्ष किंवा 5 वर्ष त्याचं देखभाल आणि त्याचं संगोपन झालं तर मग ते एक झाड होऊ शकतं आणि ते एक झाड आपल्या पुढच्या पिढीसाठी मदत देऊ शकतं.
हो.
तर त्यासाठी प्रत्येकाने या वेळ मिळेल त्या पद्धतीच्या रोपणामध्ये.
हो. सहभागी व्हावं. अगदी खरं आहे. आता ह्या तुमच्या कामामध्ये आपल्या कुटुंबाची कशी साथ आहे?
हो, कुटुंबाची मला एकदमच पूर्ण वेळ साथ असते.
हं.
छोटे मोठे काही रोपटे तयार असतील, बियाणे जे पिशवीमध्ये भरायचे असतील ते घरापासूनच मी तयार करतो.
हं.
खास करून वडाची झाडं मी ज्या फांद्या असतात झाडांच्या त्या घरी आणून देतो आणि माझ्या घरची मंडळी ते पिशवीमध्ये लावून त्यांचं वाढ म्हणजे विकत घेण्यापेक्षा हे जे छोटे मोठे झाडं आहेत ते आपण स्वतःच तयार करू शकतो.
हं. हं.
वडाच्या झाडाला काही एवढं मेहनत लागत नाही.
हं.
ते आपल्या पिशवीमध्ये महिना 15 दिवसात त्याला नवीन पालवी येते आणि तो एक झाड आपल्याला तो आपलं देऊ शकतो.
हो. अगदी
त्याच्यामुळे सगळं कुटुंबाची मदत असते.
अगदी खरं आहे. आता काय आहे ना, आता ग्लोबल वॉर्मिंगचा आपण आता परिणाम बघतोच आहे. दिवसेंदिवस उष्णता वाढत चालली आहे. तर ह्या आपल्या पर्यावरणाचा म्हणजे आपल्या आरोग्यावरती, मनावरती खूप परिणाम होत असतो. आपलं कुटुंबसुद्धा आपल्याला साथ देतं. तुमचं तर नाव मुलाखतीच्या सुरुवातीलाच आपल्या सगळ्या श्रोत्यांनी ऐकलंय. कुटुंबियांचं सुद्धा नाव सांगा.
कुटुंबामध्ये सीमा माळी आहे माझी पत्नी आणि 2 मुलं आहे. एक ओम आहे जो 8वीला मागच्या वर्षी होता आणि मुलगी आहे पहिल्या वर्गाला.
हं. हं.
तर ओम पण NMSS परीक्षा म्हणजे त्याच्या माझ्या या विकल परीक्षेमध्ये ऑपरेशनच्या सोबतीला होता तुम्हाला, परंतु निसर्गाचा किंवा योगायोग म्हणता येईल तर कुठलाही अभ्यास न करता त्याला MNS म्हणजे मेरिटमध्ये आला आणि त्याला पण आता जवळपास वर्षाला 60,000 स्कॉलरशिप मिळेल.
बरं. हं. हं. वाह!
त्या हिशोबाने म्हणजे निसर्ग आपल्याला कोणत्या हिशोबाने कशा पद्धतीने देतो हे एक सांगण्याचा उद्देश माझा.
वा, खूप छान, खूप छान. आणि आता तुमचं कार्य बघून तर तुमच्या मिसेस, तुमच्या पत्नी तर तुम्हाला साथ देतातच आहेत आणि मुलांवरती सुद्धा हे संस्कार होत आहेत.
हो हो
आताच तुम्ही सांगितलं की प्रत्येक व्यक्तीनं एक झाड तरी लावावं, 4-5 वर्ष त्याचं संगोपन करावं.
हो,
हे तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमचे मुलं शिकतायत, बघतायत आणि त्यांच्यासोबत त्यांचे सवंगडी सुद्धा हे नक्कीच करतील. तुमच्या या कामाला, तुमच्या या कार्याला AKASHVANI जळगावकडून आणि सगळ्या आपल्या श्रोतावर्गाकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आताच आपण 5 जून या जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगानं चाळीसगाव तालुक्यातील ब्राम्हणशेवगे इथले पर्यावरण मित्र सोमनाथ माळी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. शेतशिवार हा कार्यक्रम आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून.
उठ माणसा तू आता, उठ माणसा तू आता, आळस तुझा तू झाड, आळस तुझा तू झाड.
झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेलं, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्षतोडीने केले.
उठ माणसा तू आता, उठ माणसा तू आता, आळस तुझा तू झाड, आळस तुझा तू झाड.
आम्ही सहक्षेपित करत आहोत. 311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवर हे आकाशवाणीचं जळगाव.